रोज रोज भाजीला काय बनवायचं हे प्रत्येकच आईला, गृहिणीला टेन्शन आलेलं असतं. तर रोज रोज भाज्या खाऊन त्याच त्याच कंटाळला आहात का? तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तर इथे आपण तांदूळ कुंद्राची पारंपरिक पद्धतीने भाजी बघणार आहोत. ही भाजी खूप जास्त पौष्टिक असते. सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे या भाजीला कुठलेही रासायनिक खते किंवा औषधे शेतकऱ्याने वापरलेले नसतात. म्हणून मला असं वाटते की ही भाजी खूप जास्त पौष्टिक आहे. तर सगळ्यात आधी आपण भाजी ही निसून घेणार आहोत. मग नंतर त्यानंतर थोडी चिरून घेतली तरी चालेल. सुरुवातीला छान अशी भाजून घ्यायची आहे. भाजते वेळेस पूर्ण लक्ष देऊन भाजा. मध्ये तशीच राहत नाही ना हे लक्षात घ्यायचं, नाहीतर वरून आणि खालूनच भाजते, मध्ये जशास तशीच राहते. तर भाजीसाठी एक कांदा, एक टोमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर इथे छान प्रकारे अशी आपली भाजी भाजून तयार झालेली आहे. भाजी भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजून घ्या आणि एका मोठ्या भांड्यामध्ये त्याला स्वच्छ धुवून घ्या. जसं की मी इथे करते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. धुवून झाल्याच्या नंतर आपल्याला ही स्वच्छ करकर अशी पिळून घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये पाणी शोषून घेतले जाते त्या भाजीने. त्या भाजीमध्ये तेवढं पाणी आहे ना तेवढं आपल्याला काढून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काढून घ्या पाणी आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये मोकळी करून घ्या ही भाजी. असं केल्यानंतर त्या भाजीला जेवढी माती होती ती पूर्णपणे निघून जाईल आणि अशा प्रकारे मोकळी करून घ्या. त्याचा पूर्ण गोळा झालेला होता, त्यामुळे अशी सुट्टी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे सगळं झाल्याच्यानंतर आता आपण भाजीला देणार आहोत फोडणी. तर ही भाजी खूप झटपट आणि पटकन होणारी आहे आणि खूप जास्त पौष्टिक आहे, त्यामुळे लवकरही होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता झाला की लसूण टाकून घ्यायचा, कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याला छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. कांदा छान फ्राय झाला की त्यामध्ये नंतर घालायचा आहे टोमॅटो आणि टोमॅटो घातल्याच्या नंतर त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ, कारण मीठ घातल्यामुळे पूर्ण टोमॅटो विरघळला जातो. ही भाजी कुठेही तुम्हाला शेतावरच्या बांधावरती, कुठेही शेतकऱ्याच्या शेतामध्ये मिळून जाईल तुम्हाला ही भाजी. जास्त तर पेरल्या वगैरे जात नाहीत, कारण की या शेतामध्ये उठल्या जातात, त्यामुळे याला कुठलेही खते वगैरे वापरले जात नाही. तर इथे छान असं आपलं सगळी फोडणी देऊन झालेली आहे. टोमॅटो छान फ्राय होऊ द्यायचा आणि त्यानंतर मग तुम्ही त्याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालू शकता, तुम्हाला ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणामध्ये. आणि या भाजीचा सगळ्यात जास्त महत्त्वाचा उद्देश म्हणजे ही भाजी डोळ्यासाठी खूप चांगली असते. डोळ्यांना थंडगार ठेवले जाते भाजीनं. कुणाला डोळ्याचे काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी ही भाजी आवर्जून खा. डॉक्टरसुद्धा सजेस्ट करतात की या भाज्या खा म्हणून. तर सगळी भाजी फोडणी देऊन झाल्याच्यानंतर अशी सुट्टी भाजी मोकळी करायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपली भाजी घालून घ्यायची आहे. भाजी टाकून झाल्याच्यानंतर पूर्ण हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट शक्यतो थोडंसं मोठं मोठं काढा, जास्त बारीक करू नका.
चवीनुसार मीठ घालून 2 मिनटं झाकून ठेवा आणि आपली भाजी इथे तयार आहे. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि आमटीबरोबर जर असं सोबत असेल तर अजूनच उत्तम, कारण खूप छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि आवडली असेल तर जाताना चॅनलला सबस्क्राईब करून जावा. Thank you so much. आत्ता तर मस्त झाकून ठेवल्याच्यानंतर वरतून कोथिंबीर टाकायची आहे. पालेभाज्याला शक्यतो नाही वापरली तरी चालेल, पण माझ्याकडे होती म्हणून मी वापरलेली आहे. जर तुम्ही भाकरीबरोबर खाणार असला तर अतिउत्तम, कारण खूप मस्त लागते भाकरी, ठेचा आणि तांदूळ कुंदराची भाजी. ही भाजी झाल्याच्यानंतरसुद्धा जसा कलर आहे तशाला तसा राहतो. जर thank you so much.